साप आणि मुंगूस यांच्यात जन्मोजन्मीचे वैर आहे. कट्टर दुश्मनी यांच्यात जन्म झाल्यापासून असते. एकमेकांचे शत्रू असणारे हे दोघे जेव्हा एकमेकांसमोर येतात तेव्हा कुठे ना कुठे एकाचा तरी जीव जाणार हे निश्चित असते. असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तुम्ही बघू शकता. ते बघण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. लढाईमध्ये एक जीव वाचवण्यासाठी तर दुसरा जीव घेण्यासाठी लढत असतो. त्यात साप हा अतिशय विषारी प्राणी आहे. त्याच्या दंशाने मनुष्याचाच नाही तर प्राण्यांचाही उपचाराअभावी मृत्यू होऊ शकतो. पण मुंगुसाप्रमाणे पण मुंगुसासमोर त्याचं काहीही चालत नाही, कारण मुंगुसाला आपल्या धारदार दातांनी सापाला गंभीर जखमी करणं शक्य असते. तसेच मुंगूस सापापेक्षा चपळ असतो, जो सहज उड्या मारून सापाच्या हल्ल्याला प्रतिकार करू शकतो. त्यामुळे मुंगूस मृत्यूची पर्वा न करता सापाला भिडतो. सध्या सोशल मीडियावर साप आणि मुंगुसाच्या लढाईचा असाच एक थरारक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात रस्त्यावरून जाणाऱ्या सापाला पाहताच मुंगूस चवताळतो आणि नंतर तो असं काही करतो की ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. साप आणि मुंगूस यांच्यातील शत्रुत्वामागे अनेक कारणे दिली जातात. एका मान्यतानुसार मुंगूस त्याच्या पिल्लांच्या रक्षणासाठी सापावर हल्ला करत असतो. सापाला त्याच्याशी लढायचे नसते, पण स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी जंगलात लढावे लागते. यात मुंगुसाच्या चपळतेपुढे सापाचे काहीही चालत नाही. पण किंग कोब्रा किंवा अतिशय विषारी सापांच्या दंशात मुंगुसाचा मृत्यू होत असतो. पण आत्तापर्यंत सापाच्या हल्ल्यात मुंगुसाचा मृत्यू झाल्याचे सहजासहजी घडत नाही. दरम्यान या व्हिडिओतही रस्त्याच्या मधोमध एक साप आणि मुंगूस एकमेकांशी लढताना दिसताय. मुंगूस सापाची मान पकडण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की साप रस्त्यावर आपला फणा पसरून बसला आहे. पण सापाला पाहताच मुंगूस चवताळतो आणि धावत येऊन थेट हल्ला करतो. मुंगूस सापाची मान पकडण्याचा प्रयत्न करतो, पण साप बचावासाठी आक्रमक होताना दिसतो. वारंवार सापाच्या मानेवर हल्ला केल्यानंतर अखेर मुंगूस सरळ त्याच्या फण्याचा चावा घेतो. मुंगूस सापाचा फणा जबड्यात इतक्या मजबूतपणे पकडतो की साप स्वतःला वाचवण्यासाठी धडपडतो.